राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. नरेंद्र मोदींनी घेतला हाती झाडू, केला स्वच्छता अभियानाचा प्रारंभ. परभणीतील सभेत उद्धव ठाकरे यांचं भाजपाच्या नेत्यांवर तोंडसुख, मुंडे असते तर महायुती तुटली नसती. खासदार अशोकराव यांना उच्च न्यायालयाची नोटीस. गांधी जयंतीनिमित्त घुमला होट करेगा होट करेगाचा नारा. अशोक सूर्यवंशी यांच्या उमेदवारीने किनवट भाजपात फुटाफुटी. आता बातमीपत्र विस्ताराने. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीच्या वाल्मिकी वस्तीत जाऊन स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छतेला सुरुवात केली. महात्मा गांधी जयंतीनिमित्त आजपासून संपूर्ण देशभर स्वच्छतेला प्रारंभ करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्वप्रथम वाल्मिकी मंदिराची पाहणी केली. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी हातात झाडू घेऊन स्वच्छतेला प्रारंभ केला आणि संपूर्ण देशवासियांना स्वच्छ भारत अभियानाचे आवाहन केले. यावेळी अनेक सेलिब्रिटी उपस्थित होते. सिने अभिनेता आमिर खान याने देखील पंतप्रधानांच्या या अभियानावर खुश होऊन संपूर्ण देशाने या अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले असून या अभियानाचा ब्रँड अँबॅसिडर होणे आवडेल असे सांगितले. मोदीजी लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांनी दिलेला शब्द पाळा, आता त्यांना कर्जमुक्त करून तुम्हीही तुमचं वचन पाळा असं सांगत उद्धव ठाकरेंनी मोदींना आवाहन केलं आहे. ते आज परभणीत झालेल्या प्रचार सभेत बोलत होते. यावेळी त्यांनी भाजपाच्या राज्यातल्या नेत्यांवर जोरदार तोंडसुख घेतलं. मराठवाडा विदर्भातील गारपीट शेतकरी दिलेल्या शब्दानुसार महायुतीमागे उभा राहिला. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी तब्बल बेचाळीस खासदार निवडले आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले. त्यामुळं अशा या गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन न्याय द्यावा असं आवाहन आपण पंतप्रधान मोदींना करत असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. पाकव्याप्त काश्मीरमधील पूरग्रस्तांच्या मदतीची माणुसकी दाखवता मग आमच्या शेतकऱ्यांसाठी तशीच माणुसकी दाखव असं आवाहन त्यांनी मोदींना केलं.
पंचवीस वर्ष जुनी युती हिंदुत्वाच्या तत्वावर आधारित होती. आजही हिंदुस्थानची गरज संपलेली नाही. अशा वेळी भाजपाची साथ सोडणं म्हणजे भाजपाची गरज सरो वैध मरो अशी नीती असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. कितीही पिढ्या गेल्या तरी शिवसेना आणि शिवसेना प्रमुख शिवसैनिकांच्या मनामनात आहेत. त्यामुळे शिवसेना एकटी पडल्याचं काहींना वाटत असलं तरी शिवसेना कधीच एकटी पडू शकत नाही, असंही उद्धव म्हणाले. आज गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन गेल्यानं युतीतील दुवा नष्ट झाला. आज या दोन्ही नेत्यांची आठवण येते. गोपीनाथ मुंडे शब्दांचा पक्का नेता होता, पण आज असा नेता भाजपामध्ये उरला नाही, अशी खंतही उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार अशोक चव्हाण पुन्हा एकदा अडचणीत सापडले आहेत. पेड न्यूज प्रकरणी दिल्लीत उच्च न्यायालयाने त्यांना नोटीस पाठविली असून एकतीस तारखेपर्यंत आपली बाजू मांडण्याचे आदेश दिले आहेत. सध्या अशोकराव चव्हाण आपल्या पत्नी स्वामिता चव्हाण यांच्या प्रचारात उतरले आहेत. प्रचाराचा धुमधडाका चालू असतानाच उच्च न्यायालयाने ही सुनावणी केली आहे. दोन हजार नऊच्या वेळी अशोक चव्हाण यांनी दिलेल्या पेड न्यूज विरोधात तत्कालीन अपक्ष उमेदवार माधवराव किन्हाळकर यांनी अशोकरावांविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. निवडणूक आयोगाने या प्रकरणी अशोकरावांना कारणे दाखवा नोटीस पाठविली होती. या नोटीस विरोधात अशोक चव्हाण यांनी उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर न्यायालयाने निवडणूक आयोगाची नोटीस नियमात बसत नसल्याचे स्पष्ट केले होते. न्यायालयाच्या या निर्णयाला माधवराव पाटील किन्हाळकर यांनी पुन्हा आव्हान दिले होते. त्यावर निकाल देत न्यायालयाने दिनांक एकतीस ऑक्टोबर पर्यंत आपली बाजू मांडण्याचे आदेश दिले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. किनवट माहूर मतदारसंघातून भाजपाकडून अशोक सूर्यवंशी यांना तिकीट देण्यात आले आहेत. माजी खासदार डी बी पाटील यांनी राजकीय खेळी खेळत बंजारा समाजातील फुटीचा अंदाज घेऊन आपले जावई अशोक सूर्यवंशी यांना जरूर जवळ केले, परंतु आता ही खेळी अंगलट आली आहे. सूर्यवंशी यांच्या उमेदवारीने इच्छुक उमेदवार प्रफुल्ल राठोड, आदिवासी समाजाचे नेते किशन मिरासे, सुधाकर भोयर हे नाराज आहेत. त्यातच आता महायुती तुटल्यामुळे सेना भाजपा मते देखील विभागली आहेत. त्यामुळे अशोक सूर्यवंशी यांच्या विजयाचा मार्ग खरतड झाला आहे. आंध्र प्रदेशातील म्हैसा येथील कापसाचे प्रसिद्ध व्यापारी रतनलाल गोपीलाल बजाज यांचं बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. Bajaj gilling factory Nirmal road येथून निघणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सात मुली, नातू पंतू असा मोठा परिवार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. गांधी जयंतीनिमित्त मराठवाडा खादी आणि ग्राम उद्योगाच्या वतीने तीस टक्के सूट. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या अधिकारी शरद तायडे आणि मनपाचे अधिकारी माधव बाशेट्टी लाच घेताना रंगेहात पकडले. ज्येष्ठ नागरिकांचा आज सामूहिक वाढदिवस व विरंगुळा समारंभ. आज असणारी काही वाढदिवस: सूरज चलिंद्रवार, गणेश पेन्शलवार, बालाजी अवचार, अनिरुद्ध पार्श्ववार, धर्मेंद्र पांडे, नितेश शर्मा, ईश्वर देशमुख, महेंद्र कुमार, विजय कुमार बंडेवार, हेमंत नामदेव पाटील या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. नरेंद्र मोदींनी घेतला हाती झाडू, केला स्वच्छता अभियानाचा प्रारंभ. परभणीतील सभेत उद्धव ठाकरे यांचं भाजपाच्या नेत्यांवर तोंडसुख, मुंडे असते तर महायुती तुटली नसती. खासदार अशोकराव यांना उच्च न्यायालयाची नोटीस. गांधी जयंतीनिमित्त घुमला होट करेगा होट करेगाचा नारा. अशोक सूर्यवंशी यांच्या उमेदवारीने किनवट भाजपात फुटाफुटी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेष्णा धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.